महाराष्ट्रातल्या राजकारणाबद्दल बोलताना बारामतीचं पवार घराणं सोडून आपण बोलू शकत नाही. गेली जवळपास 6 दशकं पवार नावाचा दबदबा महाराष्ट्राच्या राजकारणात टिकून आहे. पवार घराण्याच्या राजकारणाविषयी बोलायचं झालं तर त्याची सुरुवात आपल्या शारदाबाई पवार म्हणजे शरद पवारांच्या आई त्यांच्यापासून ही सुरुवात करावी लागते. आणि आत्ताच्या सद्यस्थितीत राजकारणात या पवार कुटुंबातील सक्रिय झालेल्या सदस्यांची संख्या सांगायची झाली तर ती 8 झाली आहे. या पवार कुटुंबातील आठवा पवार आता राजकारणामध्ये सक्रिय झालाय आणि या व्हिडिओमध्ये आपण त्याच विषयी बोलणार आहोत. नमस्कार, मी माधुरी कुमकर आणि आपण पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. आता तुम्हाला हा राजकारणात सक्रिय झालेला आठवा पवार कोण असा प्रश्न पडला असेल, त्याविषयी मी सांगणार आहे. परंतु त्या अगोदर आपण पवार कुटुंबाच्या राजकारणाबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. पवार घराण्याचं राजकारण हे शारदाबाई पवार यांच्यापासून सुरू होतं. त्या ब्रिटिश काळामध्ये म्हणजे 1938 मध्ये पुणे जिल्हा लोकल बोर्डाच्या सदस्य होत्या. बारामतीहून पुण्याला एसटीनं ये जा करून त्यांनी राजकारण आणि समाजकारण केलं. त्यानंतर शरद पवार यांचे मोठे बंधू अप्पासाहेब पवार हे राजकारणामध्ये सक्रिय होते. शेतकरी कामगार पक्षामध्ये ते काम करत होते. शरद पवार यांचे आणखी एक बंधू वसंतराव पवार राजकारणामध्ये होते. त्यांनी बारामती विधानसभेची निवडणूक देखील लढवलेली आहे. त्यावेळी शरद पवार काँग्रेसमध्ये सक्रिय होते आणि त्यांचे बंधू त्यांच्या विरोधी पक्षाकडून म्हणजेच शेकापकडून उभा होते. त्यावेळी देखील आजच्या सारखीच परिस्थिती निर्माण झालेली होती, परंतु ज्याने त्याने आपल्या पक्षाचं काम करायचं असा निर्णय त्यांच्या कुटुंबामध्ये झाला आणि शरद पवारांनी काँग्रेसच्या उमेदवाराचं काम केलं. त्यावेळी निकाल लागला आणि शरद पवारांच्या बंधूंचा पराभव झाला होता. त्यानंतर मात्र राजकारणामध्ये केवळ शरद पवार राहिले. त्यांनी मोठी मजल मारली. ते महाराष्ट्राचे मंत्री, मुख्यमंत्री झाले, केंद्रामध्ये मंत्री झाले. वर्तमान काळाचा विचार करता राजकारणात सक्रिय असलेले शरद पवार हे पवार कुटुंबातले पहिले व्यक्ती मानता येतील. त्यांच्यानंतर त्यांच्या सोबतीला राजकारणात आले ते त्यांचे पुतणे ajit pawar. ते सक्रिय राजकारणात असलेले पवार कुटुंबातले दुसरे व्यक्ती. अजित पवारांनी छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक पहिल्यांदाच लढली. त्यानंतर पुणे जिल्हा सहकारी बँक आणि नंतर थेट 1991 मध्ये लोकसभा लढवली. ते तरुण वयात खासदार झाले. परंतु शरद पवारांना केंद्रात जावं लागल्यानं अल्पावधीतच त्यांनी राजीनामा दिला आणि ते राज्याच्या राजकारणात आले. तेव्हापासून ते राज्याच्या राजकारणामध्येच आहेत. अजित पवार यांच्यानंतर पवार कुटुंबात राजकारणात आल्या त्या शरद पवार यांची कन्या supriya sule.
त्या सक्रिय राजकारणात असलेल्या पवार कुटुंबातल्या तिसऱ्या व्यक्ती आहेत. 2006मध्ये त्या राज्यसभेवर बिनविरोध गेल्या. त्यानंतर 2009मध्ये supriya sule बारामती लोकसभा मतदारसंघातून उभा राहिल्या. यानंतर पवार कुटुंबातून कोण राजकारणात येणार म्हणून चर्चा होतीच. त्यावेळी रोहित पवारही पवार कुटुंबातली चौथी व्यक्ती जिल्हा परिषदेची निवडणूक लढवून राजकारणामध्ये आली. त्यांच्याकडेच अजित पवारांच्या नंतरचे राजकीय वारसदार म्हणून पाहिलं जाऊ लागलं. मात्र दरम्यानच्या काळात 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांचे थोरले चिरंजीव पार्थ यांना मावळ लोकसभामधून उमेदवारी देण्यात आली. सक्रिय राजकारणात आलेले parth pawar हे पवार कुटुंबातले पाचवे व्यक्ती आहेत. त्यांना उमेदवारी देण्यावरून पवार कुटुंबात कलह झाल्याच्या बातम्या आल्या होत्या. स्वतः Sharad pawar पार्थला राजकारणात आणण्याच्या निर्णयावर खुश नसल्याचं सांगण्यात येत होतं आणि विशेष म्हणजे त्या निवडणुकीत पार्थचा पराभव देखील झाला. पुढे rohit pawar यांनी कर्जत जामखेडमधून विधानसभा लढवली आणि ते विजयी झाले. आता गेल्या 5 वर्षात राजकारणात खूप उलथापालथ झाली आहे. शिवसेनेत जशी फूट पडली तशी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील पडली आहे आणि ajit pawar व Sharad pawar असे दोन गट पडलेत. अजित पवारांना पक्ष आणि चिन्ह दोन्ही मिळालंय, तर शरद पवारांना दुसरं नाव आणि चिन्ह घेऊन राजकारणातील लढाई लढावी लागणार आहे. पवार घराण्यात ही फूट पडल्याच्या नंतर आता अजित पवारांच्या सोबत केवळ त्यांचंच कुटुंब आहे. लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार supriya sule यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी sunetra pawar लढणार आहेत. ननंद भावजाईमधील ही लढाई आता जवळपास निश्चित झाली आहे. त्यामुळे sunetra pawar या पवार कुटुंबातल्या राजकारणात सक्रिय होणाऱ्या सहाव्या व्यक्ती आहेत. आता या लोकसभेच्या लढाईत अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार यांच्या मुलानं युगेंद्रनं देखील शरद पवारांना साथ देण्याचा निर्णय घेतला असून नुकतीच त्यानं जबाबदारी घेतली आहे तर पार पाडू असं वक्तव्य सुद्धा केलेलं आहे. पवार कुटुंबातील युगेंद्र हा सध्याचा सातवा व्यक्ती आहे जो राजकारणामध्ये सक्रिय झालाय. त्याचे पोस्टर्स झळकतायत. कुस्तीची स्पर्धा तो घेत असतो. युवकांमध्ये त्याचं चांगलं नेटवर्क आहे. युगेंद्रच्या राजकारणातील प्रवेशाची चर्चा होत असतानाच आता आठवा पवार राजकारणामध्ये सक्रिय झालाय. त्याचं नाव आहे jay pawar. हा अजित पवार यांचा धाकटा मुलगा आहे. या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं बारामती लोकसभा मतदारसंघात प्रचाराच्या निमित्तानं तो सक्रिय झालेला आहे. बैठका आणि कार्यक्रमांच्या निमित्तानं जय थेट लोकांमध्ये जातोय. अजित पवार यांचे थोरले चिरंजीव parth pawar मागच्या लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर सक्रिय राजकारणात फारसे दिसत नसताना jay pawar यांनी मात्र प्रचाराची धुरा आपल्या खांद्यावर घेतल्याचं दिसतंय. नुकताच जयचा वाढदिवस झाला, त्यानिमित्त अनेक ठिकाणी त्याचे फ्लेक्स लागलेले पाहायला मिळाले. राजकारणामध्ये अनेकदा घराणेशाहीवर बोललं जातं. आता पवार कुटुंबातील हा आठवा व्यक्ती वर्तमान राजकारणामध्ये सक्रिय झालेला आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब आणि फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.